चार पाच दिवसापूर्वी एक वक्तव्य केलं होतं महात्मा गांधींची जी हत्या झाली तर ती नथुराम गोडसे यांच्या बंदुकीतून झाली ते आधी दोन फुटावर होते अरे सोळा म्हणा आता त्या जुन्या गोष्टी कळलं का त्यातनं काही प्रबोधन किंवा काही बोध घेणार नसू आपण ना उपयोग काय त्या गोष्टींचा यांनी त्या गोडसेंवरती बोलायचं मग त्यांनी त्याने ते जवाहरलाल नेहरूंवरती बोलायचं इंदिरा गांधींवरती बोलायचं किती काळ सहकार काय काय ऐकायचं आम्ही कामगारांच्यापेक्षा करा त्यापेक्षा हे यांच्या लोकांचे बाभाडे काढणार ते त्यांच्या लोकांचे बाभाडे काढणार आता गेले ते सगळेजण गोडसे गेले गांधी गेले सगळेच गेलेत आत्ताच्या प्रश्नांवरती कोणी बोलायला तयार नाहीयेत महागाईवर कोणी बोलायला तयार नाहीये पेट्रोल आणि डिझेलच्या सैसवरती कोणी बोलायला तयार नाहीये महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला घरं नाकारली जातात त्याच्यावरती कोणी बोलायला तयार नाहीये आताचे लोकांना भेडसावणाऱ्या प्रश्नावरती तुम्हाला बोलायला वेळ नाहीये माणसं जी गेलेली आहेत त्यांच्यावरती तुम्हाला बोलायचं काय लागणार आहे हाताला तुमच्या कसली इन्क्वायरी आणि कोण करणार कोणा गांधीजीला बोलवणार গোড়া বোলা পত